अध्यक्ष महोदय, या लक्षाविधीला अनुसरून मी आदरणीय सहकार मंत्री महोदयांना एक माहिती देऊ इच्छितो की वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक ही आदरणीय मंत्री महोदय पंकज दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही घेतली आणि वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँक ऊर्जा अवस्थेमध्ये आणण्यासाठी काही आम्ही तिथं मुद्दे काढले. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह बँकेचे जे चेअरमन आहेत ते सुद्धा त्या बैठकीत ऑनलाईन होते आणि त्याच्यामध्ये अशी विनंती करण्यात आलेली आहे की वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँक ऊर्जा अवस्थेत आणण्यासाठी एम एस सी बँकेमधले काही सिनियर अधिकारी हे वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेला द्यावेत आणि बँकेच्या कामकाजामध्ये सुधारणा करावी. काही इतरही गोष्टींच्या बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक चर्चा झालेली आहे. मी आदरणीय सहकार मंत्री महोदयांना विनंती करतो की या ज्या बँका आहेत ज्या आपल्याला लक्ष देऊन चांगल्या परिस्थितीमध्ये आणायच्या आहेत याच्यासाठी विशेष आपण वेळ द्यावा, त्यांची विशेष आपण बैठक घ्यावी आणि बैठक घेऊन त्या बँकेचा पूर्ण टर्नअराउंड करण्यासाठी एक नियमावली आणि कामाची पद्धती आपण जर का ठरवली तर निश्चित स्वरूपी अशा बँका आपल्याला चांगल्या अवस्थेत आणता येतील. मी आपल्याला विनंती करतो की याच्यासाठी विशेष काही आपल्याला नियमावली करावी लागली तर ती नियमावली करण्याच्या बाबतीमध्ये आपण साहेब लक्ष द्या.
आमचे मित्र, आमचे जावई अतुल बाबांनी सांगितले, अतिशय चांगल्या प्रकारची सूचना मांडली. निश्चितपणे या सहकार क्षेत्रामध्ये आपण एक पुनर्जीवित करायचं काम आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने करू.